कधी विचार केलाय का, ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास करता तोच जर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा कट रचत असेल तर? स्वार्थाच्या आगीत माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो याचं थरारक उदाहरण आहे दोन हजार तेवीसमध्ये release I M D B rating दहापैकी आठ पूर्णांक तीन असलेला डार्क कॉमेडी थ्रिलर Vaalvi. एक सरळ, सोपा पण मनाला चटका लावून थक्क करणारं कथानक. मूवी सुरू होतो अनिकेत आणि त्याची डेंटिस्ट गर्लफ्रेंड देविकाच्या प्लॅनिंगने. अवनीचा खून कसा करायचा जो एक सुसाईड वाटेल यासाठी तिच्याच क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करत असतात दोघं. कारण अनिकेतचं अवनीसोबत लग्न झालं होतं चौदा वर्षापूर्वी, पण ना त्यांच्यात प्रेम होतं, ना संवाद, ना शारीरिक जवळीक, मुलंही नसतात त्यांना. त्यामुळेच अवनी डिप्रेशनमध्ये जाऊन तिची ट्रीटमेंट चालू असते. सोबतच ती मायक्रोबायोलॉजी एक्सपेरिमेंट करते वाळवींवर. हो, ती Vaalvi वाढवत असते ज्या प्लास्टिक खातील. ती वाळवींना प्लास्टिक खायला शिकवण्याचा प्रयत्न करत असते, जसा प्रयोग जर्मनीमध्ये यशस्वी झालेला. त्यात ती खूप विचित्र पण वागायची. तिच्या वागण्याला कंटाळूनच अनिकेतला हवी होती अवनीपासून सुटका आणि देविकाशी सुरू असलेल्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमुळे डिवोर्स पण. पण अवनी डिवोर्स द्यायला रेडी नसते. म्हणूनच अनिकेत आणि देविका मिळून प्लॅन करतात. त्यांचा प्लॅन असतो, अनिकेत आधी त्याची बंदूक हरवल्याची खोटी कंप्लेंट करेल आणि अवनीला त्याच्या कंपनीच्या आणि घराच्या लॉसबद्दल खोटं बोलून दरवाजाला फेक नोटीस लावेल. दुसरीकडे घरातलं सामान रेनोव्हेशनसाठी शिफ्ट करतोय म्हणून काही लोकांना बोलावून घेऊन जायला सांगेल, पण अवनीला मात्र ते जप्त केलं जाते असं दाखवेल. त्यामुळे ती आणखी खचून जाईल आणि अशा जगण्याचा कायच अर्थ म्हणून दोघंही सुसाईड करू असं सगळं अवनीला पटवून देईल. दोघं सुसाईड नोट लिहून बंदुकीने स्वतःला शूट करून सुसाईड करतील, पण जी बंदूक अवनीकडे असेल ती खरी आणि अनिकेतकडची खोटी असेल. तिने स्वतःला गोळी मारल्यावर तो स्वतःची सुसाईड नोट खाऊन टाकेल आणि पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये अवनीची मानसिक स्थिती ठीक नसल्याने तिने सुसाईड केलं आणि स्वतःला संपवलं सिद्ध होईल. आणि हे सगळं करताना अनिकेतवर कोणताही आरोप न येता ही केस सॉल्व्ह व्हावी म्हणून आधी तो शेवटचं एकदा ऑफिसला जाणार बोलून घरातून निघेल. मग एक वाजताच्या डेंटल अपॉइंटमेंटच्या बहाण्याने देविकाच्या क्लिनिकला जाईल. तिथून डिलिव्हरी बॉय बनून पाठच्या विंडोने बाहेर निघून स्कूटीने घरी पोचेल. तिथे ठरल्याप्रमाणे दोघं सुसाईड करतील, पण फक्त अवनी मारली जाईल आणि तो परत मागच्या विंडोने येऊन क्लिनिकच्या पुढच्या दाराने पुन्हा ऑफिसला जाईल. दोन वाजता घरी काम करायला राधाबाई येतील आणि अवनीला मेलेलं बघून अनिकेतला फोन करतील आणि पुढे सगळं ठरल्याप्रमाणे होईल. मग ते दोघं एकत्र राहायला मोकळे.
ठरलेलं सगळं कृतीत उतरवायची वेळ आली होती. अनिकेत आता देविकाच्या क्लिनिकमधून निघतो आणि घरी जातो. घरात अवनी बेडखाली गाढ झोपलेली असते. तो तिला उठवतो तर ती त्याला तिने प्रयोगासाठी पाळलेली दोन Vaalvi दाखवते, ज्यांना ती प्लास्टिक खायला शिकवत असते. पण अनिकेतला यात काहीच इंटरेस्ट नसतो. तो तर आज तिचा बर्थडे आहे हेही विसरलेला आहे, म्हणून ती स्वतःच केक आणून कट करून खात असते. अनिकेत ते पण दुर्लक्ष करून फक्त आपला प्लॅन एक्झिक्यूट कसा करायचा याच विचारात असतो. त्याचे दिवाळे निघालेत आणि आता या जगण्याचा अर्थच काय, तर आपण दोघंही आत्महत्या करू असं तिला सांगत सुसाईडसाठी मॅनिप्युलेट करत असतो. अवनी आधीच मानसिक आजारी होती, त्यात अनिकेत तिच्यावर प्रेम करत नव्हता. साधं प्रेमाने बसून बोलायलाही वेळ नव्हता त्याच्याकडे. त्यांना मुलंही नाही, म्हणजेच त्यांच्या मागेही कोणी नाही ज्याच्यासाठी जगावं. आता तर घरी ताब्यातून जाणार होतं असा विचार करून अनिकेतने दिलेली सुसाईडची आयडिया बरोबरच आहे म्हणून सुसाईड करायला अवनी रेडी असते. ठरल्याप्रमाणे दोघंही सुसाईड नोट लिहितात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच थर्टी फर्स्ट डिसेंबरला सुसाईड करू ठरवतात. त्याआधी तो शेवटचा ऑफिसला जाऊन बाकी कामं करून येईल, मग आपण सुसाईड करू असं तिला सांगतो. दुसऱ्याच दिवशी काही लोक येऊन घरातलं सगळं सामान घेऊन जातात. घरात उरतो फक्त एक सोफा आणि एक झुंबर. आणि हेच आहेत मूवीच्या मेन ट्विस्टचे महत्त्वाचे ऑब्जेक्ट. पुढे तुम्हाला कळेलच, म्हणून एक्सप्लेनेशन शेवटपर्यंत नक्की बघा. दुसऱ्या दिवशी प्लॅनप्रमाणे अनिकेत ड्रायव्हरसोबत ऑफिसला जातो. देविकाच्या क्लिनिकमधून अनिकेतच्या सेक्रेटरीला त्याच्या एक वाजताच्या अपॉइंटमेंटसाठी रिमाइंडर कॉल येतो आणि तो तिथे जायला निघतो. ड्रायव्हर त्याला तिथे सोडून स्वतः पार्किंगमध्येच थांबतो. तो जाताना प्रूफ म्हणून खालच्याच दुकानात झेरॉक्ससाठी एक पुस्तक देऊन देविकाच्या क्लिनिकमध्ये रूट कॅनलसाठी जातो. ठरल्याप्रमाणे देविकाही त्याच्यासाठी डिलिव्हरी बॉयचे कपडे आणि बाकी सामानासोबत रेडी असते. ते चेंज करून मागच्या विंडोने तो तिथून निघतो आणि देविकाने खाली रेडी ठेवलेल्या स्कूटीने स्वतःच्या घरी जातो. पण घरात अवनी झोपलेली असते. अनिकेतला वाटतं तिच्या चालू असलेल्या औषधांमुळे ती नेहमीप्रमाणे गाढ झोपून आहे. याचाच फायदा घेत तो तिच्याच हातात बंदूक ठेवून तिच्या डोक्यात शूट करतो आणि तिथे तिने आदल्या दिवशी लिहिलेली सुसाईड नोट ठेवून परत मागच्याच विंडोने क्लिनिकमध्ये जातो आणि मेन गेटने खाली येऊन जाताना झेरॉक्स घेऊन ड्रायव्हरसोबत ऑफिसला जातो. अनिकेत ऑफिसमध्ये येऊन राधाबाईच्या फोनची वाट बघत असतो. मात्र अडीच वाजून गेल्यावर पण तिचा काही फोन येत नाही म्हणून तो स्वतःच तिला कॉल करतो. तर कळतं ती घरी गेलेली, पण अवनीने दार खोललंच नाही आणि तिच्याकडच्या चावीने दार खुललंही नाही, म्हणून ती परत निघून गेली.
आता हे ऐकून अनिकेत तसाच ड्रायव्हरसोबत घरी पोचतो, पण घरात अवनीची बॉडीच नसते. सुसाईड नोटही गायब असतो. तो लगेचच देविकाला घरी बोलवतो. आता दोघंही पूर्ण घर शोधतात. तेव्हा बाथरूमच्या डस्टबिनमध्ये त्यांना जे दिसतं ते बघून दोघंही थक्क राहतात. इतक्यात अनिकेतच्या फोनवर अवनीचा कॉल येतो. हे बघून तो घाबरतच तो रिसीव्ह करतो. तर समोरून त्यांना लगेचच भेटण्यासाठी बोलवलं जातं आणि हे दोघंही थेट दिलेल्या पत्त्यावर पोचतात आणि ते घर असतं अवनीच्या सायकॅट्रिस्ट डॉक्टर अंशुमनचं आणि अवनीची बॉडीही तिथेच असते. ते बघून दोघंही जसं त्यांना काही माहीतच नाही असं दाखवतात. पण डॉक्टर अंशुमन सांगतो त्याने बघितलं अनिकेतला अवनीला मारताना, तो तिथेच होता बाथरूममध्ये जेव्हा त्याने तिला मारलं. तो त्यांना सांगतो अवनीची ट्रीटमेंट चालू होती त्याच्याकडे, ती बोलण्यात सतत मरणाचा विषय काढत असे आणि आज जेव्हा सकाळी तिचा फोन आला तेव्हा तिने वाळवींनी काहीतरी मेजर केलंय सांगितल्यावर तो तिला भेटायला घरी गेला. सोबतच ती डॉक्टर अंशुमनसाठी पॉझिटिव्ह झालेलीही सांगतो आणि तेव्हा देविका त्याला बाथरूमच्या डस्टबिनमध्ये भेटलेली प्रेग्नन्सी टेस्ट दाखवते. आधी तो ॲक्सेप्ट करतच नव्हता, पण थोड्या आर्ग्युमेंटनंतर तो त्यांना सांगतो त्या दोघांचं फिजिकल रिलेशन होतं आणि त्यातूनच अवनी प्रेग्नंट राहिली होती. ही न्यूज अवनी खूप खुश होऊन अंशुमनला फोन करून सांगते. अनिकेतला ती आता डिवोर्स देईल आणि आपण दोघं लग्न करू असं बोलते. हे ऐकून त्याची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते हे लक्षात येताच तो लगेचच अवनीला भेटायला तिच्या घरी जातो आणि तिला अँटीडिप्रेसंटचा घातक ओव्हरडोस देतो आणि त्यानेच ती मरते. त्याचा प्लॅन सरळ होता. अवनी मानसिक आजारात होती, त्यातच तिने ओव्हरडोस घेतला असेल आणि त्यामुळेच तिचा मृत्यू झाला. पण अनिकेत तिथे येऊन गोंधळ करतो. तो तिला तिथे पडलेला बघून असं समजतो ती औषधमुळे गाढ झोपली आहे आणि तिला झोपेतच डोक्यात गोळी घालून मारून टाकतो. पण ती आधीच मेली आहे हे त्याच्या लक्षातच येत नाही. आता अनिकेतने केलेल्या घोळामुळे तोही फसू शकला असता, म्हणून अनिकेत तिथून गेल्यावर तो अवनीची बॉडी स्वतःच्या घरी आणतो आणि त्या दोघांना फोन करून बोलावून घेतो. म्हणजेच या तिघांनी आपापल्या स्वार्थासाठी अवनीचा खून केला होता. यावर तिघंही मिळून तिची बॉडी डिस्पोज कशी करायची याचा विचार करत असतात. शेवटी डेड बॉडी घेऊन रात्री निघायचं आणि कुठेतरी जाऊन ती एकतर पुरायची किंवा जाळायची ठरतं. रात्री तिघंही तिला स्कार्फ आणि शॉलमध्ये नीट कव्हर करून गाडीत बसवतात आणि सुनसान जागेच्या शोधात निघतात. थर्टी फर्स्ट डिसेंबरची रात्र असल्यामुळे न्यू इयर सेलिब्रेशनसाठी जागोजागी खूप लोकं शिवाय पोलीस गाड्यांची चेकिंग करत असतात. त्यातून जसं तसं ते सुनसान जागी येतातही.
पण कधी कॅम्प फायरसाठी आलेल्या लोकांमुळे तर कधी दारू पिऊन धिंगाणा करणाऱ्या माणसांमुळे त्यांना त्यांचं काम करताच येत नाही. रस्त्यात त्यांना एक ॲक्सिडेंट झालेली गाडी दिसते, जिथे पोलीसही असतो. तो त्यांना ॲक्सिडेंट झालेल्या गाडीच्या मालकिनीला पुढे सात किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉस्पिटलमध्ये सोडायला विनंती करतो, कारण तो बाईकवर होता. ती गाडीत येऊन बसते आणि पोलीस बाईकवर पुढे जात असतो. पण ती बाई अवनी मेली असल्याचं नोटीस करते आणि आरडाओरड करायला लागते. घाबरून अनिकेत तिच्या डोक्यात स्टीलची बाटली घालतो आणि त्यात जखमी होऊन ती मरून जाते. आता हॉस्पिटल जवळ आल्यावर पोलीसही त्या बाईला बोलवायला थांबतो, तर त्याच्याही लक्षात येतं की ती बाई आणि अवनी दोघंही मृत आहेत. तो त्या तिघांना अटक करायला पोलीस स्टेशनला फोन करायला लागतो. सगळे घाबरून जातात, पण देविका त्याला अनिकेतच्या गनने गोळी मारते आणि त्याचाही मृत्यू होतो. आता अवनीसोबत त्यांच्या गाडीत दोन डेड बॉडीज आणखी होत्या आणि सकाळ पण होत आलेली, म्हणून ते पुन्हा घरी जाऊन रात्री बॉड्या डिस्पोज करायला निघू ठरवून अनिकेतच्या घरी निघतात आणि त्या रिकाम्या घरात असलेल्या सोफ्यावर त्या तिघांच्या बॉडीजना ठेवतात आणि तिथेच खाली बसून रात्री त्यांना ठिकाणी कसं लावायचं याचं प्लॅनिंग करतच असतात. इतक्यात वरून झुंबर त्यांच्या अंगावर पडतो आणि त्यात ते तिघेही मारले जातात. लास्ट सीनमध्ये पोलीस इन्व्हेस्टिगेशनसाठी येतात तेव्हा त्यांना तीन बॉडी सोफावर आणि तीन झुंबरखाली चिरडून मेलेली दिसतात. आपण बघतो झुंबरची नायलॉनची रस्सी खूप साऱ्या वाळवींनी भरलेली असते. त्या वाळवींचं त्या झुंबरात रेंगाळणं हाच त्या तिघांचा शेवट आणि मूव्ही इथेच संपतो. आपण कितीही हुशारीने प्लॅन केलं तरी निसर्गाचं आणि कर्माचं एक स्वतःचं गणित असतं. अवनी मेंटली वीक होती, पण या तिघांचं मन पोखरलेलं होतं लालसेने, स्वार्थाने आणि फसवणुकीने. Vaalvi जशा आतून पोखरतात लाकडं, तसंच या पात्रांनी एकमेकांचं आयुष्य पोखरलं. ही होती Vaalvi या सिनेमामागची ट्विस्टेड, डिस्टर्बिंग आणि धक्का देणारी कहाणी. तुम्हाला काय वाटतं, सगळ्यात जास्त दोष कोणाचा होता? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.